शिवसेना ठाकरे गट अमरावतीच्या वतीने चांगापूर येथे हनुमान चालिसा पठण. Amravati लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांचा नवनीत राणा पराभूत करत विजय झाला आहे. खासदार बळवंत वानखडे यांच्या विजयानंतर जिल्हाभरात जल्लोष मनवला गेला आहे. आज 6 जून गुरुवार रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास शिवसेना ठाकरे गट महानगर अमरावतीच्या वतीने हनुमान मंदिर चांगापूर येथे हनुमान चालिसा पठण करून अनोख्या पद्धतीने हा विजय साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना महानगर प्रमुख पराग गुडगे यांनी केले होते. यावेळी माजी खासदार अनंत गुडे, माजी ज्ञानेश्वर धाने पाटील, जिल्हा प्रमुख सुनील खराटे, जिल्हा प्रमुख मनोज कडू, महिला आघाडी संपर्क प्रमुख प्रतिभा बोपशेट्टी, उपमहानगर प्रमुख सुनील राऊत, महिला आघाडी शहर प्रमुख राजश्री जठाडे तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.